संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडांविरोधी पथक यांना नाशिक शहरात वटसावित्री पौर्णिमाच्या अनुषंगाने चेन स्नॅचिंग, टवाळखोर कारवाई व अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करत आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 10 जून 2025 रोजी गुंडांविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहपोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अदाय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पना जाधव, प्रवीण चव्हाण असे उपनगर व नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत वटसावित्री पौर्णिमा सणाच्या अनुषंगाने चेन स्नॅचिंग तसेच टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुडे व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गांधीनगर गेट, नाशिक पुणे रोड, नाशिक येथे एक इसम देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन येणार आहे. गांधीनगर गेट, नाशिक पुणे रोड, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्षे, राहणार राहुल नगर, महादेव मंदिराजवळ, टाकळी रोड, नाशिक हा पानटपरीवर असताना पोलिसांची चाहूल लागताच तो मोकळ्या मैदानात पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच पथकाने त्यास पाठलाग करून शितापीने ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचे एक देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले असून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणेचे ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अदाय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आज वट सावित्री पौर्णिमानिमित्त पोलीस ठाणे हद्दीत व पोलीस आयुक्तालय हद्दीत सतर्कपणे गस्त करण्याबाबत गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना त्यांना बातमी मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे सदरची बातमी माननीय DCP crime Bachhav sir व माननीय ACP crime Shri Mitke sir यांना सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार असे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गांधीनगर परिसरात सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुलनगर, टाकळे रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असं अग्निशस्त्र हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने.